नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या बाजारभावामध्ये खाली उतार होत आहे, परंतु आता कांदा बाजारभाव अपट्रेंड आलेला आहे. आजचे कांदा बाजारभाव लासलगाव असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, नाशिक, पुणे, अहिल्यानगर तसेच कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा महत्त्वाचा आजचा कांदा बाजारभाव जाणून घेऊया. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आज बघा आपल्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज आहे. कांद्याचे बाजारभाव जे आहे दोन हजारच्या पार गेले आहे. गेल्या काही दिवसापासून कांदा हा डाऊन होता, आता अप झालेला आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या शहरामध्ये कांद्याला किती बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव जो आहे कांद्याला हा आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, तेवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये सुद्धा कांदा दोन ते अडीच हजाराच्या घरात जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट, विक्रमी आवक या ठिकाणी आले आहे चोवीस हजार नऊशे एकसष्ट क्विंटल, सहाशे पन्नास ते बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पिंपळगाव बसवंतमध्ये सात ते बावीस तेवीस रुपये. यानंतर लासलगाव मार्केट, लासलगाव कांदा मार्केटमध्ये तेरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटलची आवक आली आहे. सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव कांदा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सहा ते वीस रुपये आहे. कोल्हापूर मार्केट दहा हजार नऊशे चौदा क्विंटलची आवक आपल्याला बघायला मिळते. हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर दहा ते वीस रुपये कोल्हापूर मार्केटमध्ये प्रति किलोचा आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट नागपूर मार्केट सहा हजार सत्तर क्विंटल आवक आले. हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर दहा ते एकवीस रुपये असल्याचं पाहायला मिळतं. सोलापूर मार्केट तीस हजार सहाशे नव्वद क्विंटल आवक आले. शंभर ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूरमध्ये. सरासरी दर सोलापूरमध्ये पंधरा, सोळा, सतरा, अठरा रुपये असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट येवला पंधराशे, येवला आंदरसूल पंधराशे, लासलगाव दोन हजार, कळवण दोन हजार, चांदोर अठराशे, पिंपळगाव बसवंत बावीसशे पन्नास, पिंपळगाव बसवंत सायखेडा चौदाशे रुपये, भुसावळ बाराशे, गंगापूर चौदाशे रुपये प्रति क्विंटल, सांगली सोळाशे रुपये, पुणे पिंपरी सोळाशे, पुणे मोशी सोळाशे, मंगळवेढा पंधराशे, शेवगाव सतराशे रुपये, तसेच शेवगाव पंधराशे, नागपूर चौदाशे, येवला पंधराशे, येवला अंदरसूल पंधराशे, लासलगाव दोन हजार, कळवण दोन हजार रुपये प्रति क्विंटल, कोल्हापूर दोन हजार, अकोला सोळाशे रुपये, चंद्रपूर गंजवड सोळाशे, कराड अठराशे, सोलापूर एकोणीसशे, धुळे हजार, जळगाव पंधराशे रुपये, नागपूर लाल सोळाशे रुपये, हिंगणा दोन हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सरासरी पंधराशे ते दोन हजार अडीच हजारपर्यंत कांदा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. याची महत्त्वाची कारणे म्हणजे पावसाळा सुरू झाला आहे आणि मागणी वाढत आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडसुद्धा खरेदी लवकरात लवकर चालू होणार आहे. आपल्याला कांदा बाजारविषयीची महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्यायची असेल तर कांदा बाजारभावाचे लेटेस्ट व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन, तूर, हरभरा, मका, कापूस यांचे लेटेस्ट रेट आपण सांगत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.